नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये सायली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं स्वप्न बघत असते. तेवढ्यात तिला जाग येते आणि अर्जुन पण झोपेतून जागा होतो. दुसरीकडे नागराज प्रियाच्या खोलीत जातो. प्रिया प्रतिमाला उशीने मारण्याचा प्रयत्न करते. प्रतिमा हातपाय झाडत असते. प्रतिमाचा हात लागून पाण्याचा जग खाली पडतो. प्रिया साळसूदपणाचा आव आणत नाटक करते. नागराज पण खोटे बोलतो. मी झोपले होते आणि माझ्या तोंडावर कोणीतरी उशी दाबते असं वाटलं मला. श्वास घेताच येत नव्हता असं प्रतिमा सांगते. आधीच्या घडलेल्या प्रकारामुळे तुला हे स्वप्न पडलं असेल असं प्रिया सर्वांना सांगते. दुसऱ्या दिवशी सकाळी पूर्णाआजी प्रतापला सांगते, उद्याचा दिवस दणक्यात साजरा झाला पाहिजे. त्यावर प्रताप म्हणतो, मी चैतन्य आणि अश्विनने उद्याची तयारी पण सुरू केली आहे. तेवढ्यात कल्पनासुद्धा येते. सगळं तिला पाहून आनंदी होतात. मी तिला मी तुला स्वतः घ्यायला आलो असतो असं प्रताप कल्पनाला म्हणतो. उद्याच्या दिवसासाठी मी आले निघून असं कल्पना म्हणते. नागराज, महिपत, प्रिया आणि साक्षी प्रतिमाला मारण्याचा प्लॅन करत असतात. साक्षी या प्रकरणातून काढता पाय घेत असते आणि म्हणते, एखाद्याचा खून करणं हाच उपाय नसतो. त्यावर प्रिया म्हणते, तू त्या विलासचा खून केलास म्हणून आपण अडकलोय, त्यामुळे हे सल्ले देणं बंद कर. दोन वर्ष झाली तरी या खुनातून बाहेर पडू शकलो नाहीये असं साक्षी म्हणते. नागराज महिपतला सगळं सांगतो. मी जर या मॅटरमध्ये पडलो तर सगळं महागात पडेल अशी महिपत नागराज आणि प्रियाला धमकी देतो. कल्पना कुसुमला पण त्यांच्याच घरी थांबायला सांगते. चैतन्य सायली अर्जुनच्या वाढदिवसाच्या प्लॅनिंगचं बोलतो. तेवढ्यात सायली आणि अर्जुन खोलीतून येतात. दोघंही कल्पनाला मिठी मारतात. अर्जुन चैतन्यला बाहेर घेऊन जातो. पूर्णाजी कुसुमला सायलीला वर खोलीत घेऊन जायला सांगते, तरी सायली जायला तयार होत नाही.